पाच वर्ष सरकार पाच वर्ष आहेच ना. मोदी साहेब या राज देशाला पाच वर्ष नक्कीच पंत पुढे जातील तुमच्या आशीर्वादाने. आज पाच वर्ष आहेतच, निवडून गेलेले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री पाच वर्षाकरता सरकार आहे आपलं, सरकार आपलं आहे, देशात आहे, राज्यात आहे. तर हिमायतनगरला सुद्धा जिल्हा परिषदमध्ये सरकार आपलं आणायचं की नाही आपल्याला? ते केलं तर सर्व व्यवस्थित चालेल, आणि ते जर आपण तोडमोड केली तर मग दुसरंच काहीतरी सुरू होऊन जाईल आणि भांडणं तंट्याशिवाय जिल्ह्याला काही मिळणार नाही. नुसते मोर्चे काढायचे दिवस नाही. आता ठीक आहे, मोर्चे काढतो आपण, सामाजिक प्रश्न असू शकतात, मी नाही म्हणत नाही, पण नुसतेच मोर्चे काढून आपण जर केलं तर हातात काहीच लागणार नाही, शिव्या देऊन उपयोग होणार नाही. तुम्ही काय केलं ना, आम्ही काय केलं, तुम्ही काय केलं, आम्ही काय, अरे प्रत्यक्ष घडतंय ना आज, जे घडतं ते तर हो म्हणा, जे घडतंय ते हो म्हणा, आणि जे नाही म्हणलं लागलं ते आम्हाला सांगा की बस साहेब हे झालेलं नाही आहे, आम्ही आहोत ना लक्ष द्यायला. पण सातत्याने जर टीकाच करत राहिलो तर उपयोग काय त्या गोष्टीचा? सरकार आपण निवडून दिलंय ना, या भागातले आमदार शिवसेनेचे, शिंदे गटाचे म्हणजे महायुतीचेच आमदार आहेत, आपण निवडून दिलं त्यांना. भाजपचे आमदार पाचशे पाच NANDED जिल्ह्यात निवडून दिले आपण. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, सरकार आपलं असताना मग आपल्याला पाच वर्ष काय भांडायची गरज? निवडणुकी पाहू ना, पाच वर्षानंतर पुढचा विषय पुढं, पाच वर्षानंतर पुढचा विषय पुढं. तुम्हाला वाटलं सरकारने चांगलं काम केलं तर सरकारला शाबासकी दिली पाहिजे. आणि माझं म्हणणं एवढंच आहे की थोडा विश्वास रोज जर आपण, अरे घर आपल्याला घर चालवणं अवघड होऊन जाते, आपल्या खिशात जी एस टी कमी झाला, पैसे कमी झाले, कर कमी झाला, फायदा झाला ना, नाही म्हणता येणार नाही, पैसे वाचले लोकांनी, टॅक्सचा पैसा कमी झाला. आज ट्रॅक्टरच्या किमती कमी झाल्या, अन्नधान्याच्या किमतीवर जो टॅक्स तो कमी झाला, जी एस टी कमी झाला. त्या सगळ्या गोष्टीची आपल्याला विसरता येणार नाही की आज सरकार हे सगळं देऊ लागलंय की नाही. पण सगळं रोजच सगळं होऊ शकत नाही मित्र. शेवटी खिशात किती येते आणि किती देऊ शकतो. आपलं घर चालवताना दहा वेळा विचार करतो, माझी आमदानी एवढी आहे, मी खर्च एवढा करू शकतो. आपल्या खिशातच काही नसेल तर शंभर गोष्टी बोलून फायदा काय त्याचा? दोन्ही बाजूने विचार केला पाहिजे. आणि म्हणून मला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, माझ्या कार्यकर्त्यांना, भाजपच्या माझ्या मित्रांना एवढंच सांगायचं, आमच्या भगिनींना एवढंच सांगायचं आहे की आता पुढचं पाऊल तुमच्या हातात आहे, पुढचे निर्णय तुमच्या हातामध्ये आहे. तुमचे रोजचे प्रश्न आहेत, खड्डे आहेत, प्रॉब्लेम आहेत, रस्ते नाही झाले, पाणी पुरवठ्याचा प्रॉब्लेम आहे, अमुक आहे तमुक आहे, होय, पण ते करण्याकरता नगरपालिका आपली आली पाहिजे हे लक्षात ठेवा. ते नगरपालिका द्यायची दुसऱ्याला आणि का मागायचं आम्हाला, असं कसं होईल? नगरपालिका आपली आणा आणि मग आपण निर्णय घेऊ. आपल्या माणसाला सांगू ना, साहेब हे खड्डे पडले, आता आपलं सरकार आलंय, आपलं नगरपालिका आपली आली आहे, जिल्हा परिषद आपली आली, करा काम करून द्या. दहा खड्डे होते किंवा आठ तरी बुजवता येतील आपल्याला, दोन राहतील समजा.
पण काहीतरी करता येईल ना. तर जिल्हा परिषद आपली नाही, नगरपालिका आपली नाही, आपण नुसतं बोंबलत राहिलो, हे नाही मिळालं ते नाही मिळालं, अमुक नाही झालं तमुक नाही झालं. अरे पाच वर्ष आहेत ना आपल्या हातामध्ये करण्याकरता. म्हणून माझं म्हणणं एवढंच आहे, थोडंसं जरा व्यवस्थितपणे विचार करा, सखोल विचार करा आणि जे काही करायचं आहे त्याकरता ताकदीने आपली माणसाला सत्ता द्या. बाकी माझ्यावर सोपं, आम्ही लक्ष घालतो आणि तुमच्याकडे ज्या उणीवा आहेत त्या पूर्ण करण्याकरता माझ्याकडून पूर्ण मदत केली जाईल, हे जाहीरपणे या ठिकाणी सांगतो. काय त्याचं आम्ही करतो ना विकास, आम्ही काय थांबलो का? राहू द्या, द्या द्या, घ्या, घेऊन टाक, घेऊन टाक. अहो वाचतो वाचतो. अरे मामा तुमचं मिळालं मला, मिळालं मगाशीच मिळालं, ते दुसरं निवेदन आहे. हां बरं, वाचतो वाचतो. आणि त्यामुळे मला एवढंच सांगायचं आहे की सगळी कामं ही जी मार्गी लावायची असतील, केलं ना आम्ही काही जिल्ह्यामध्ये कमी केलं नाही. याही भागात शंकरराव चव्हाण साहेबाचं आज हे पुण्य आहेच ना, की संपले आहे. आज या ठिकाणी मानणारा वर्ग आहे की नाही? त्यांना जुन्या काळामध्ये पाहिलेला वर्ग आहे की नाही? मग आम्ही काही नुकसान करू का? या भागात चांगलंच करू ना, जे काही करायचं असेल चांगलंच करू. वारंवार हिमायतनगरला येण्याचा का भोकर किती लांब आहे इथून, आलो की तासाभरात तिकडे आलो, इथे लांब नाही इथून. पण म्हणून मला सांगायचं, थोडा विश्वास ठेवा, एकोपा दाखवा, ताकदीने काही करून दाखवा आणि मग मला विचारा की साहेब ताकदीने तुमच्या मागे राहिलो, आता बारी तुमच्या हातामध्ये करून दाखवा. एवढं बाकी काय मागतो तुम्हाला मी. आणि म्हणून मी या ठिकाणी अपेक्षा करतो मित्र हो, इथे प्रश्न विचारणं खूप आहे हो, आपण तुमचा वेगळा कार्यक्रम घेऊ आपण तुमचा. हो हो पाच मिनिट बोलतो बोलतो, बस बस बस, पाच नाही दहा मिनिटं. अरे विधानसभेत शंभर प्रश्न रोज उत्तर द्यायचो मी, रोज द्यायचो उत्तर विधानसभेमध्ये, काही काळजी करू नका. मला प्रश्न उत्तर याचे समजतं, मला कळतं, घाबरत नाही कुठल्या गोष्टी. आणि त्यामुळे मला एवढंच सांगायचं आहे की कामं चांगली करा, ताकदीने उभे राहा, लोकशाहीचा दुरुपयोग होऊ देऊ नका आणि विश्वास ठेवा. बस याच गोष्टीची अपेक्षा आपण करतो. पुनश्च एकदा अध्यक्षांचा, मंडळ अध्यक्षांचा, महिला अध्यक्षांचा, तरुणांचं मनापासून आणि इथे बसलेल्या ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिकांचं सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि आपल्या स्वागताबद्दल धन्यवाद व्यक्त करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.